आता लवकरच श्रावण चालू होतोय, तर मासे खाणाऱ्या खवय्यांच्या हातात खूप कमी दिवस उरलेत. म्हणून म्हटलं आज मनासारखी मच्छी घेऊन यावी, म्हणून मार्केटला गेलो. मार्केटला गेल्यावर व्हिडिओ काढायचा मोह आवरला नाही, म्हणून व्हिडिओ बनवला. कोलंबीचा खूपच फ्रेश आणि मोठा वाटा लावलेला, म्हणून कोलंबी घेऊन घरी आलो. इतके छान छान मासे बघून झाले असतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण घोसाळ टाकून कोळंबीची भाजी बनवतो, कोळंबीची.
पहिला आपण ना कांदा फोडणीला घालणार आहे. आता आपण जे कालवण बनवणार आहे त्यासाठी घेतले मी 4-5 मिरच्या, 7-8 लसूणच्या पाकळ्या, 1-1.5 इंच आलं घेतलंय आणि बघा खोबरं कमी घेतलंय, कोथिंबीर घेतलंय एक बंच म्हणजे मूठभर. आणि त्या सगळ्याचं आपण वाटण वाटून घेऊया.
हे बघा, आता आपण फोडणी टाकलेली आहे, त्याच्यामुळे तेल टाकले, अर्धी लोटी तेल टाकले आपण आणि 2 कांदे कापून टाकले आपण याच्यामध्ये. आता 2 कांदे टाकले कापून आणि ना घोसाळी घेते बघा कापून, आणि चाकून घ्यायचं घोसाळं, कारण ना कुठे कुठे कडवं निघतं, कधी एका टोकाला तर दुसऱ्या टोकाला, असं कुठल्या ना कुठल्या बाजूने पण कडवं निघतं, म्हणजे तिन्ही बाजूने चाकायचं मध्ये आणि दोन्ही बाजूला, मग कडवं आहे की नाही समजतं आपल्याला. तर कांदा टाकला ना आपण, भाजी एकदम गोड लागते, एकदम गोड अशी, तशी साखरेसारखी गोड नाही पण छान अशी गोड लागते भाजी कोलंबी टाकली. आणि मेन म्हणजे काय तर घोसाळा पण खूप छान लागतं, तुम्ही टाकून बघा एकदा घोसाळा कोळंबीमध्ये. आता आळ्या लसणाचं आपण जे वाटण वाटलेलं ना खोबरं टाकून, ते आता आपण टाकून घेऊया. आता परतून घेऊया आपण चांगलं.
कलर आला थोडासा वाटणारच आपण मिरची पावडर, मसाला सगळं टाकूया. 1 चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला, 2 चमचे काश्मीर मिरची पावडर. त्याच्याने छान रंग येतो लाल. असं टाकायची गरज नाही, पण टाकलीस तर टाक पाहिजे. थोडासा टाकतो आपण गरम मसाला, आम्ही टाकत नाही मच्छीच्या भाजीत,
कारण आमच्या मसाल्यात पण गरम मसाले आहेत, त्यामुळे आम्ही जास्त वापरत नाही गरम मसाला.
आम्ही फक्त भाज्यांना वापरतो.
आपल्या कडधान्याच्या भाज्या किंवा असेल ना त्यालाच वापरतो, सहसा नाही वापरत. आमच्या मसाल्यातच, लाल मसाल्यातच खूप सारे गरम मसाले आहेत, डबल नको व्हायला ना.
परतू टाका थोडंसं.
आता चांगलं परतून पहिला घेऊया.
आता घोसाळ टाकतो आपण,
म्हणजे फोडणीवरच आपण घालूया, म्हणजे ते पण नरम पडेल ना थोडं.
त्याला वाफेवर मारायचं ना, वाफेवर
अशा ना तुम्ही म्हणजे मच्छीच्या बरोबर भाजीचं कॉम्बिनेशन कराल ना तर आपल्या पोटात सर्व जातं ना, भाजी पण जाते आणि फिश पण. त्यामुळे तुम्ही असं कॉम्बिनेशन करून ट्राय करून बघा. कधी फ्लॉवर,
2 मिनिटं, जास्तीत जास्त 2 मिनिटं. 2 मिनिटांनी आपण कोलंबी पण टाकतो.
कधी फ्लॉवर, कधी तेंडली, असं काही मिक्स करून करू शकता तुम्ही. याच्याबरोबर सुकट पण बनवू शकता, छान लागते.
आणि खाडीची कोलंबी असेल एक नंबर, एकदम मस्त लागते खाडीची कोलंबी, गोड भारी लागते.
तुम्हाला मिळाली कधी काडीची कोळंबी?
पण आम्हाला कुठून मिळणार आहे त्या खाडीच्या मच्छी? आम्ही सगळ्या या विकतेदारच कोळंबी येते.
बरोबर,
2 मिनिटं झाकण ठेवून
परतून चांगला परतून घ्या, म्हणजे मसाल्यात ते मिक्स होईल आणि आपल्याला ना थोडं नरम पण करायचं त्याला. त्यानंतर आपण
आता आपण कोळंबी टाकतो, ती पण 2 मिनिटं वाफेवरच ठेवायची.
ही ना आम्ही सालासकट कोळंबी घेतले, म्हणजे तशीच सोलले पण सालासकट. पुढचं डोकं आणि शेपटी फक्त तोडून घेतली. अशी कोळंबी ना खूप छान लागते. काही जण पूर्ण साल सोलून टाकतात ना, आम्ही तसं नाही करत. बघा तिचं डोकं फक्त तोडलं आम्ही. बघा पाठची शेपटी आणि डोकं काढून घ्यायचं, छान लागते गोडट गोडट अशी, म्हणजे अगदी काही मिठाई नाही म्हणत पण सुंदर लागते.
त्याला जरा मिक्स करून घेऊया, एक स्टर करूया आणि जरा मिक्स करून 5 मिनिट ठेवूया बस. मग जरा आपल्याला जेवढा रसा पाहिजे तेवढा बनवायचा. 2 मिनिटं आपण वाफेवर ठेवून मग आपण यामध्ये डायरेक्ट चिंच आणि मीठ घालणार आणि शिजवायला, हा शिजवायला ठेवणार.
आपल्याला लागेल तेवढं पाणी रस्सा बनवायचा आपल्याला.
आता आपण यामध्ये चिंच घालून घेतोय. लिंबापेक्षा जरा जास्ती आकारची चिंचेचा आम्ही गोळा घेतलेला, तो कोळून घेतलाय आणि यामध्ये आपण आता घालूया. तुमच्या चवीनुसार मीठ घ्या, मी आम्हाला जेवढं लागतं ना तेवढं मीठ घेऊन आता पूर्ण मिक्स करून घेऊया. आणि आता याला शिजायला बघा, कोळंबीमधून पण पाणी सुटलेलं आहे ना,
घोसाळ्याला खूप पाणी सुटतं, घोसाळा शिरायला पाणी सुटतं आणि घोसाळ्याला सगळ्यात जास्त सुटतं.
घोसाळ्यात पाणी आहे. खूप सुंदर भाजीचा वास पण एवढा सुंदर येतोय, सुवास सुवास. 1-2 माणसांसाठी करायचं तर अगदी कमी करा रस, कारण भाज्या पण पाणी सोडतात. आता हिला एक फक्त आता उकळा येऊन द्यायचा आहे, भाज्या शिजायला चालत बघा.
5 मिनिटं झाले, 5 मिनिटात होणार. घोसाळा पटकन शिजतो.
म्हणजे कसं मुलं खात नसेल ना त्यांना या भाजीमध्ये समजणार पण नाही, मिक्स करून देऊ शकता तुम्ही.
नाही त्याच्यामध्ये.
आता एक झाकण ठेवूया, पटापट उकळलं की अशी वाफाळलेली सुंदर एकदम मस्त कोळंबीचं कालवण, त्याबरोबर तांदळाची भाकरी, एकदम मजा, बेतच छान होऊन जाईल. असे तुम्ही करून बघा आणि माझ्या आईच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तिच्या चॅनलचं नाव आहे zanzanit recipe.
Zanzanit recipe channel, त्यावरती अशा अजून भरपूर रेसिपीज आहेत ज्या तुम्हाला माहिती पण नसतील, तर तुम्ही करा, तुमच्या घरी सर्वांना खायला घाला आणि वाहवा मिळवा. आणि आम्हाला कळवायला विसरू नका, कमेंट जरूर जरूर करा. आणि नवीन असेल तर चॅनलला अवश्य भेट द्या आणि सबस्क्राईबचं लाल बटन अवश्य दाबा. Thank you.
चॅनलच्या पुढे रोहिणी भोईर आहे.